पालिका प्रशासनांतर्गत पदाच्या तब्बल एकोणपन्नास रिक्त जागेसाठी पदभरती निघालेली आहे. त्याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जात जाईल. चल चला तर मग जाणून घेऊया काय आहे कल्याण डोंबिवली अंतर्गत पदभरतीची सविस्तर माहिती. एकूण पदे इथे एकोणपन्नास भरली जाणार आहेत आणि पद्धत ही थेट मुलाखतद्वारा ही भरती होणार आहे. कल्याण डोंबिवली अंतर्गत विविध वैद्यकीय व आरोग्य विषयक पदांकरिता भरती जाहीर करण्यात आली आहे. पात्र उमेदवारांनी थेट मुलाखतीसाठी दिलेल्या पत्त्यावर दिलेल्या तारखेला हजर राहावे. पदांची माहिती: पूर्ण वेळ वैद्यकीय अधिकारी साठी अठरा जागा आहे, अर्धवेळ वैद्यकीय अधिकारीसाठी अठरा जागा आहे, बालरोग तज्ज्ञासाठी एक जागा आहे आणि स्टाफ नर्ससाठी ती पाच जागा आहे, क्ष किरण तंत्रज्ञ यासाठी दोन जागा आहे, ओटी सहाय्यकसाठी तीन जागा आहे, सार्वजनिक आरोग्य सहाय्यकसाठी दोन जागा आहे, शहर गुणवत्ता आश्वासक समन्वयकसाठी एक जागा आहे. एकूण जागा एकोणपन्नास आहे. शैक्षणिक पात्रता: पूर्ण वेळ, अर्धवेळ वैद्यकीय अधिकारीसाठी एम बी बी एस झालेलं पाहिजे, विशेषतः बालरोग तज्ज्ञ आणि फिजिशियन स्त्रीरोग तज्ज्ञ असेल तर चांगलंच आहे. आणि बालरोग तज्ज्ञ M D paed D C H आणि डी एन बी साठी ही पात्रता आहे बालरोग तज्ज्ञासाठी. स्टाफ नर्ससाठी बारावी पास आणि जी एन एम पाहिजे. क्षय क्ष किरण तज्ज्ञ तंत्रज्ञासाठी बारावी पास आणि रेडिओग्राफर तसेच यामध्ये जर डिप्लोमा पण झालेला असेल तरी पण तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. ओ टी सहाय्यकसाठी बारावी pass, O T technician diploma झालेला पाहिजे. सार्वजनिक आरोग्य व्यवस्थापक, शहर गुणवत्ता समन्वयकसाठी एम बी बी एस किंवा बी डी एस किंवा B A M S, B H M S, B U M S, B path nursing यापैकी काही झाला असेल तरी या पदासाठी अर्ज करू शकतात. मुलाखतीचा तपशील: चोवीस आणि पंचवीस एप्रिलला ही मुलाखत होणार आहे. वेळ सकाळी साडेदहा वाजता आहे. पत्ता नोट करून घ्या. पात्र व इच्छुक उमेदवारांनी आचार्य अत्रे रंगमंदिर कॉन्फरन्स हॉल, पहिला मजला, कैल कैलासवासी शंकरराव झुंझारराव संकुल, सुभाष मैदानाजवळ, शंकरराव चौक, कल्याण पश्चिम कल्याण, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे या पत्त्यावर दिनांक चोवीस व पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हजर राहायचे आहे. महत्वाचे: सर्व आवश्यक मूळ कागदपत्र आणि झेरॉक्स प्रतीसह उपस्थित राहावे. शैक्षणिक आणि अनुभवाचे पुरावे बरोबर आणावे. कोणतीही लेखी परीक्षा होणार नाहीये. थेट मुलाखतीद्वारे तुमची जॉईनिंग इथे होणार आहे. निष्कर्ष: के डी एम सी भरती दोन हजार पंचवीस ही वैद्यकीय व आरोग्य सेवा क्षेत्रात काम करण्याची उत्तम संधी आहे. इच्छुक उमेदवारांनी दिलेल्या तारखेला वेळेवर उपस्थित राहावे आणि संधीचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी ही लिंक आहे. ही लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इथे जाऊन तुम्ही स माहिती अजून चेक करू शकतात.
व्हिडिओ कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.